संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज जयसिंग महाराज मोरे यांचं निधन झालंय. त्यांनी पुण्यात अखेरचा श्वास घेतलाय. संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज आणि वारकरी समाजाचे आधारस्तंभ जयसिंग महाराज विश्वनाथ मोरे इनामदार यांचं दोन एप्रिल रोजी निधन झाले. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांच्या निधनाने वारकरी संप्रदायात मोठी पोकळी निर्माण झाली असून राज्यभरातून त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात येते. जयसिंग महाराज हे संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष जालिंदर महाराज मोरे यांचे मोठे बंधू होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वारकरी समाजाच्या सेवेसाठी आणि संत तुकाराम तसेच संत ज्ञानेश्वर यांच्या शिकवणीच्या प्रसारासाठी समर्पित केलं. वार्षिक पालखी मिरवणुकीतील शेंडगे दिंडी क्रमांक तीनचे ते प्रमुख होते. या दिंडीच्या माध्यमातून त्यांनी वारकरी परंपरेचं जतन आणि प्रचार केला. तर जयसिंग महाराज मोरे यांनी वारकरी समाज आणि संतांच्या प्रतिष्ठेला धक्का लावणाऱ्या वादग्रस्त साहित्याच्या विरोधात नेहमीच ठाम भूमिका घेतली. अशा साहित्याला त्यांनी कडाडून विरोध केला आणि न्यायासाठी न्यायालयातही लढा दिला. त्यांच्या या निर्भीड वृत्तीमुळे ते वारकरी समाजात खंबीर पुरस्कर्ते म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या पार्थिवावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वारकरी समाजातील अनेक मान्यवर तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे. Bureau report, news today twenty four, Pune.